नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. तुमचा मुख्य दरवाजा चुकीच्या दिशेला असेल तर करा हे सोपे उपाय. जाणून घेऊया हे उपाय कोणते. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. घरात धन येत नाही, पण ते घरात धन तुमच्याही घरात असंच होतं का? घरात धन येतो, पैसा येतो, पण ते टिकत नाही. नोकरी असली तरी पैशाचं तुम्हाला समाधान नाही. हे सगळं फक्त आपल्या कर्मावर नाही तर आपल्या घराच्या ऊर्जेवर सुद्धा अवलंबून असतं. आणि त्या ऊर्जेचा प्रवेशद्वार म्हणजेच तुमच्या घराचा मुख्य दरवाजा. जर मुख्य दरवाजाचा चुकीच्या दिशेला असेल तर आपल्या घरात सुख, शांती आणि धन हे तिघेही हळूहळू आपल्या आयुष्यातून निघून जातात. तर असे ही चुकीची दिशा म्हणजे कोणती? तर ती मुख्य दिशा म्हणजे दक्षिण दिशा. आता तुम्हाला स्पष्ट सांगायचं म्हटलं तर वास्तुशास्त्रानुसार दक्षिणमुखी दरवाजा जर असेल तर तो यश आणि धनप्राप्ती रोखत असतो. पण त्यासाठी काही उपाय आहेत की ते उपाय आपण केले, सोपे उपाय आहेत, ते जर केले तर आपल्याला दक्षिणमुखी दरवाजाचा आपल्याला काहीही त्रास होत नसतो. जर दक्षिणेला जर दरवाजा असेल तर तुम्ही त्या दरवाजाच्या दोन्ही बाजूला म्हणजे आतल्या बाजूला आणि बाहेरच्या बाजूला आपण सूर्याची प्रतिमा आपण करून आणायची आहे आणि आतल्या बाजूलाही लावायची आहे आणि बाहेरच्या बाजूलाही लावायची आहे. तर हे दोन्ही बाजूला लावल्यामुळे शु तर जी नकारात्मकता ऊर्जा आहे ती बाहेर निघून जाते आणि बाहेरची सकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरात येत असते. तर अशा तर हे येण्यासाठी आपण तांब्याची सूर्याची प्रतिमा आपण घ घराच्या दरवाजाच्या दोन्ही बाजूला लावायची आहे, आतली बाजू आणि बाहेरची बाजू. तसेच आपल्या बाहेरच्या भिंतीला म्हणजे दरवाजाच्या भिंतीला आपण शुभ लाभ असे आपण लेखन फलकसुद्धा आपण लिहायचं आहे. म्हणजे दरवाजाच्या दोन्ही बाजूला बाहेरच्या बाजूला आपण शुभ आणि लाभ आपण हे लिहायचं आहे. तसेच दरवाजाजवळ तुम्ही जर कुबेर यंत्र जर ठेवलं तर त्या दिशेतील नकारात्मक ऊर्जा ही नाहीशी होत असते. जर तुम्ही दक्षिण दिशेला सुद्धा तुम्ही कुबेर यंत्र ठेवा तर त्या दक्षिण दिशेतला काही अशुभ परिणाम सुद्धा ते नाहीसे होतात. तर आज तर फक्त दक्षिण दिशा नाही तर काहीसुद्धा मोठमोठे <clears throat> चुका जर आपल्यात काय झाल्या असतील तर ते सुद्धा नाहीसे होतात. तर असे छोटे उपाय आहेत की ते आपण आपण दक्षिण दरवाजाचे आपण करायचे आहेत. तर आप तुमचा जर दरवाजा पूर्व किंवा उत्तर दिशेलाच असावा, म्हणजे आपण दरवाजा असताना पूर्व किंवा उत्तर दिशेला असलेला चांगला असतो. दक्षिण दिशेला असेल तर त्याचा अशुभ परिणाम आपल्याला हे मिळतच असतात. आणि जर शक्य जर नसेल पूर्वमुखी, शक्यतो आपण पूर्वमुखी असलेला दरवाजाच आपण घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे जर नसेल तर प्रवासात जर दक्षिण दिशेचा असेल तर तिथे तुम्ही आरसा मात्र त्या दक्षिण दिशेच्या दरवाजासमोर आरसा मात्र ठेवू नका.
कारण आरसा ठेवल्यामुळे नकारात्मक ऊर्जा ही घरात येत असते. त्यामुळे दक्षिणमुखी जर दरवाजा असेल तर तिथं दरवाजासमोर आरसा हा मुळीच ठेवायचा नाहीच. तसे द दक्षिणमुखी जर दरवाजा असेल तर दरवाजाचे रंग आणि लाकूड, तर दक्षिणमुखी दरवाजाचा रंग हा गडद काळा रंग हा मुळीच घ्यायचा नाही. ब्राऊन, गोल्ड किंवा हलकी लाकडी रंग हा शुभ मानला गेलेला आहे. जर दक्षिण दरवाजा असेल तर त्या त्या दरवाजाला काळा रंग हा मुळीच लावायचा नाही. तर त्या त्या काळ्या रंगाच्या ऐवजी तुम्ही ब्राऊन, गोल्डन आणि हलका लाकडी रंग हा त्या दरवाजाला तुम्ही लावला पाहिजे. मात्र दक्षिण दिशेचा दरवाजा हा लाकूड मजबूत असावे, कारण कमजोर जर दरवाजा असेल तर दरवाजा म्हणजे कमजोर ऊर्जा असते. त्यामुळे दक्षिणमुखी दरवाजा हा तुम्ही भक्कम दरवाजा हा असला पाहिजे. तसेच दक्षिणमुखी दरवाजावर तुम्ही देवी देवतांचे चित्रसुद्धा तुम्ही लावू शकता. तर दरवाजाच्या आतील बाजूला तुम्ही लक्ष्मी गणपतीचं चित्र लावा, आपण बाहेरील बाजूला तुम्ही काही चित्र लावू नका. फक्त दरवाजाच्या आतल्या बाजूलाच लक्ष्मी गणपतीचं आपण चित्र लावायचं आहे, कारण जी नकारात्मक ऊर्जा असते ती बाहेर निघून जाण्यासाठी आपण आतल्या बाजूला लक्ष्मी गणपतीचं आपण चित्र लावायचं आहे. दक्षिण दिशेच्या बाजूला जो दरवाजा आहे त्याला आपण हे लक्ष्मी गणपतीचे चित्र आपण आतल्या बाजूला लावायचं आहे. तसेच दक्षिण दिशेचा दरवाजा आपण नियमित स्वच्छ आणि व्यवस्थित ठेवायचा आहे. दररोज आपण आठवड्यातून एकदा तर दरवाजा हा पुसून घ्यायचा आहे, शुभ्र ठेवायचा आहे. एखादा जर तुमच्या दरवाजाचा आवाज जर क करकर असा जर आवाज येत असेल तर त्याला तुम्ही त्या तेल पाणी करून तो करकर आवाज हा नाहीसा करायचा आहे, कारण करकाचा आवाजसुद्धा हा अशुभ परिणाम आपल्याला मिळत असतात. त्यामुळे दरवाजाचे आवाज आणि दरवाजाची स्वच्छता करणे हे पहिलं तुमचं काम आहे. तसेच प्रवेशद्वारासमोर अशा काहीही वस्तू ठेवायच्या नाहीत, म्हणजे धुळीचा ढीग, झा झाडू, चपलांचे जोड किंवा रिकामे डब्बे असल्या वस्तू आपण दरवाजासमोर कधीही ठेवायच्या नाहीत, कारण त्या वस्तू म्हणजे धन प्रवाह अडकतो. त्यामुळे अशा वस्तू दक्षिण दरवाजाच्या समोर ह्या अशा वस्तू आपण कधीही ठेवायच्या नाहीत. असे सोपे सोपे नियम आहेत की ते आपण नियमितपणे जर आपण दक्षिण दरवाजाच्या समोर जर ते आपण ते नाही केले तर दक्षिणमुखी दरवाजासुद्धा आपल्याला हा शुभ परिणाम आपल्याला हा दिसून येत असतो. तसेच तुम्हाला एक छोटासा उपाय सांगते की तुम्ही दक्षिणमुखी दरवाजा असेल तर शुक्रवारी सायंकाळी सात ते आठच्या दरम्यान मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला, आतल्या बाजूला पण आणि बाहेरच्या बाजूला पण ये दोन दि दिवे लावायचे आहेत. एक तुपाचा दिवा लावायचा आहे, एक तिळाचा तेल दिवा लावायचा आहे. हे अग्नितत्व दरवाजावर स्थिर ऊर्जा सक्रिय करण्याचे काम करत असते. त्यामुळे तुम्ही दर शुक्रवारी संध्याकाळी तुम्ही सातच्या आठ दरम्यानमध्ये हे दोन्ही दिवे लावा आणि <clears throat> तुम्हाला त्या हे दिवे लावल्यानंतर एकवीस दिवसात हा फरक तुम्हाला जाणवेल की घरातील वातावरण तुमचं हलकं झालेलं आहे, मन शांत होईल आणि धन प्रवाहसुद्धा तुमचा वाढेल. तर दक्षिणमुखी दरवाजा असेल तर हा सोपा उपाय आहे, तो तुम्ही कोणीही करू शकताय. तर हा उपाय करा आणि तुम्हाला एकवीस दिवसात कोणता परिणाम जाणवला ते मला कमेंटमध्ये मला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. दक्षिणमुखी दरवाजा आहे त्यांनी असे छोटे छोटे बदल करा की छोटे छोटे बदलसुद्धा तुमचं मोठं आयुष्य बदलून टाकू शकते. जर तुम्हाला हा जर व्हिडिओ जर आवडला असेल तर ह्या सर्व कमेंट तुम्ही तुमचे जे काही कमेंट आहे त्या कमेंट मला ह्या व्हिडिओमध्ये सांगा. मुख्य दरवाजे आहेत त्यांनी ह्या छोटे छोटे उपाय करा आणि the the काही अशुभ परिणाम जर होत असतील तर ते नाहीसे होतील आणि हे परिणाम आणि हे छोटे छोटे उपाय करा. तर अशी माझी छोटीशी माहिती कशी वाटली ते या Bhakti Katta चॅनेलवर मला सबस्क्राईब करून नक्की सांगा. तर हे व्हिडिओ कसे वाटले ते कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.